आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बदलापूरच्या घटनेमध्ये चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी परभणीमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली. काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधत आणि हातात काळे झेंडे घेऊन ही राक्षसी वृत्ती संपवण्यासाठी महाराष्ट्रातील युती सरकारचा निषेध केला. यावेळी माजी उपमहापौर भगवान वाघमारे, नदीम इनामदार, डॉक्टर विवेक नावंदर, जाकीर लाला, रामभाऊ घाटगे, बाळासाहेब देशमुख, पंजाब देशमुख, मिनाज कादरी, अब्दुल सईद, अतिकुर रहमान, अजय गव्हाणे, विकास लंगोटे, मोईन मौली, ज्ञानेश्वर पवार, श्रीकांत पाटील, नागेश सोनपसारे, अर्जुन सामाले, दिगंबर खरवडे, मतीन शेख, बाळू तळेकर, वैजनाथ देवकते, जानुबी शिंगणकर आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. परभणीच्या जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा लॉन्समध्ये उद्या दुपारी 12 वाजता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीनं शिक्षक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी हा मेळावा आयोजित केला आहे. या शिक्षक संवाद मेळाव्याला विशेष अतिथी म्हणून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांची उपस्थिती असणार आहे. याप्रसंगी खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार सुरेश वरपुडकर, सीताराम घनदाट, जयप्रकाश दांडेगावकर, बाबाजानी दुर्राणी, विजय भांबळे, व्यंकटराव कदम, भीमराव हत्तीअंबिरे, विजय गव्हाणे, जाकीर अहमद खान, बसवराज पाटील नागराळकर, नरेंद्र काळे, रितेश काळे, दिलीप सोनवणे, मनीषा केंद्रे, गोविंद उगले, विकास लंगोटे आदींची उपस्थिती राहणार असल्याची माहिती प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी दिली आहे. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज तथा हॉस्पिटलमध्ये मनाला चटका लावणारी घटना 8 ऑगस्टच्या मध्यरात्री घडली. तसंच बदलापूर येथील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाला आहे. या अमानुष घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी समाजाची जबाबदारी म्हणून आज भाजपा परभणीकडून जाहीर निषेध करत शोक संवेदना व्यक्त करण्यात आल्या. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महिलांचा आदर आणि सुरक्षिततेबाबतची शपथ घेत या घटनांचा जाहीर निषेध करत केंद्र आणि राज्य शासनानं त्वरित न्याय द्यावा अशी मागणी केली. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर, आनंद भरोसे, सुरेश भुमरे, राजेश देशमुख, अक्षय डहाळे, मोहन कुलकर्णी, कमलकिशोर अग्रवाल, मधुकर गव्हाणे, उमेश शेळके, मनोज पोरवाल, विजय गायकवाड, दिनेश नरवाडकर, प्रभावती अन्नपूर्वे, संदीप जाधव, संजय जोशी, रितेश जैन, शिवाजी शेळके, मोहम्मद गौस, मुकेश गाडे, ओम मुदिराज, रामदास पवार आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
सतत व्यस्त जीवनशैलीमध्ये राजयोग मेडिटेशनद्वारेच मनाची एकाग्रता प्राप्त करता येते, असं मत प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखेच्या जिल्हा संचालिका ब्रह्मकुमारी अर्चना दिदी व ब्रह्मकुमार तांदळेभाईजी यांनी व्यक्त केलं. शिवरामनगरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात रक्षाबंधनानिमित्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी संचालिका ब्रह्मकुमारी अर्चना दिदी यांनी केंद्राद्वारे चालवल्या जाणाऱ्या सेवेचे विविध उपक्रम व राजयोग मेडिटेशनचा सध्याच्या बदलत्या जीवनशैलीमध्ये होणारा फायदा यावर चर्चा केली. सतत व्यस्त जीवनशैलीमध्ये राजयोग मेडिटेशनद्वारेच मनाची एकाग्रता प्राप्त करता येते, असं या दोघांनी नमूद केलं. त्याचबरोबर माउंट आबू येथील मुख्यालयात 26 ते 30 सप्टेंबर दरम्यान होत असलेल्या परिसंवादाची माहिती दिली. ब्रह्मकुमारी सीमाबहन यांनी राजयोग मेडिटेशनद्वारे शांतीची प्रत्यक्ष अनुभूती करून दिली. या ब्रह्मकुमारी केंद्राचा मूलमंत्र स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन आहे, असं स्पष्ट करत त्याबाबतची माहिती दिली आहे. न्यायालयाच्या निर्देशानुसार बंद मागं घेत मूक मोर्चा काढून गंगाखेडच्या महाविकास आघाडीनं बदलापूर घटनेचा निषेध नोंदवला आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी व भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कडक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी यावेळी करण्यात आली. गंगाखेडच्या भगवती चौकातून सकाळी 11 वाजता मूक मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले. काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा यावेळी निषेध नोंदवण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर बसून मूक आंदोलन करण्यात आलं. यानंतर महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं. आंदोलनात गोविंद यादव, संतोष मुंडे, उद्धव सातपुते, बालासाहेब निरस, सुशांत चौधरी, विष्णू मुरकुटे, मनोज काकानी, बाळासाहेब राखे, सकुबाई लटपटे, सीताराम घनवटे, मंगल बोडखे, सुरेखा उदावंत आदींनी सहभाग नोंदवला. आपला देश कृषीप्रधान म्हणून जगभर ओळखला जातो. देशाच्या सकल उत्पादनात शेती क्षेत्राचा मोठा वाटा असतो. तसंच केवळ अन्नधान्य नव्हे तर रोजगार निर्मिती करण्यात सुद्धा कृषी क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्यामुळं केंद्र व राज्य सरकार वेगवेगळ्या योजना आणून शेतकरी वर्गाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं. कारण शेतकरी टिकला तर देशाची अर्थव्यवस्था टिकेल, याची जाणीव केंद्र व राज्य सरकारला आहे, असं प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेडच्या गजानन मंगल कार्यालयात अंतेश्वर बंधारा संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. या मेळाव्यात तालुक्यातल्या शेकडो शेतकरी बांधवांनी सहभाग नोंदवला.
कार्यक्रमात साहेबराव चव्हाण, गणेश कदम, सुभाष देशमुख, नंदकुमार डाकोरे, उत्तम डोने, अनंत पारवे, मुकुंद भोळे, व्यंकट मोरे, जगन्नाथ रेणगडे, मारुती मोहिते, मारुती. परभणीच्या रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या 14 वर्ष वयोगटातील, 17 वर्ष वयोगटातील आणि 19 वर्ष वयोगटातील कॅरम संघातील खेळाडूंनी जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी यांच्या वतीने आयोजित केलेल्या शालेय क्रीडा स्पर्धेतील कॅरम या प्रकारात तालुका स्तरावर 28 विद्यार्थी सहभागी झाले. त्यापैकी 21 विद्यार्थी जिल्हा स्तरासाठी पात्र ठरले आहेत. त्यात 14 वर्ष वयोगटातून आदिनाथ पिंपरणे, पार्थ महामुने, 17 वर्ष वयोगटातून गौरव घुगे, सार्थक शिंदे, तर 19 वर्ष वयोगटातून रोहित मगर, अनिकेत झुंगरे आणि 19 वर्ष वयोगट मुलींमधून श्वेता खवले व गीता लाटे यांनी विभागीय स्तरावर मजल मारली. याबद्दल संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के व संस्था सचिव प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांनी अभिनंदन करून त्यांचं कौतुक केलं आहे. जिंतूर तालुक्यातील पुंगळा गावातील जिल्हा परिषद शाळेची भिंत कोसळल्याची घटना 17 ऑगस्ट रोजीच्या रात्री घडली होती. शिवसेना शिंदे गटाचे जिंतूर तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत यांनी आज शाळेला भेट देऊन पडलेल्या भिंतीची तसंच इतर वर्गखोल्यांची पाहणी केली. या कामासाठी सुनील बुधवंत यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे संपर्क करून तसंच बांधकाम संबंधित अभियंत्याशी चर्चा करून लवकरात लवकर शाळेच्या नवीन इमारतीसाठी पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांच्यासमवेत अशोक देशमुख, अश्विनी उपाध्ये, मुख्याध्यापक हजारे, शिक्षक कुरेवाड, आडे, पवार, दुबे, श्रीमती बोपिनवार, सुभाष जगताप, मुंदाजी पालवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी येथील ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब कांबळे यांच्या आत्महत्या प्रकरणात गंगाखेडच्या अतिरिक्त सत्र न्यायालयानं माजी आमदार बाबाजानी दुरानी यांनी दाखल केलेल्या अटकपूर्व जामीन नामंजूर केला आहे. 13 ऑगस्ट रोजी बाळकृष्ण कांबळे यांचा मृतदेह शेतातील आखाड्यावर आढळून आला होता. या प्रकरणी पाथरी पोलिसात बाबाजानी दुरानी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुरानी यांनी गंगाखेड येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात धाव घेत या प्रकरणात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. न्यायमूर्ती डी. डी. कुरुळकर यांनी या प्रकरणात सरकारी वकील सचिन पोळ व दुरानी यांचे वकील यांचा युक्तिवाद ऐकून घेतला आणि त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज नामंजूर केला आहे.
बदलापुरातील चिमुकलीवर अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ जिंतूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राम शर्मा, बंडू लांडगे, सुरेखा टाले, अरविंद कटारे, पंढरीनाथ बोरगिल, विठ्ठल राठोड, वैजनाथ कदम यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेना संपर्क कार्यालय जिंतूर येथून तहसील कार्यालयापर्यंत हा मूक मोर्चा काढला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी जिंतूरच्या तहसीलदारांना निवेदन सादर केलं. परभणीतल्या स्वराज ट्रेकर्स व ट्रेक गुरुतर्फे नुकतीच किल्ले मानगड, कोकणदिवा ते रायगड ही 42 किलोमीटरची मोहीम सहभागी सदस्यांनी नुकतीच यशस्वी पार पाडली. स्वराज ट्रेकर्सचे हौशी गिर्यारोहक व सहाय्यक निबंधक माधव यांच्या नेतृत्वाखाली व ट्रेक गुरु ग्रुपचे प्रदीप मदने आणि प्रवीण परब यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीतल्या गिरीप्रेमी तरुण या मोहिमेत सहभागी झाले. मानगड किल्ल्यावरून चढाई करून मनमोहक व प्रसिद्ध कुंभे धबधबा बघून सदस्यांनी चढाई व उतराईला अवघड किल्ल्याची नाळ उतरून संदोशी गावात मुक्कामी पोहोचले. तिसऱ्या दिवशी रायगडाच्या पायथ्याशी मुक्काम करून सर्व सदस्य पायी गडावर पालखी दरवाजातून पोहोचले. राणी महल, राजसदर, होळीचा माळ, बाजारपेठ, जगदीश्वराचे मंदिर व महाराजांच्या समाधीवर सर्व नतमस्तक झाले. या मोहिमेत गुलाब गरुड, किशोर सोळंके, शंकर बाचावार, प्रसाद गरुड, हनुमान यादव, गजानन पवार, वैभव ठाकूर, विष्णू मेहत्रे, रमेश शिंदे, राम कराळे, गणेश यादव, विजय देखणे, अमोल सोनटक्के, बाळासाहेब शिंदे, नरसिंह पवार, रणजित कारेगावकर आदींनी सहभागी होऊन ही मोहीम यशस्वी केली. बदलापुरातील चिमुकलीवरील अत्याचाराच्या घटनेचा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी आज तीव्र निषेध केला आहे. तसंच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी शासनानं आरोपीविरोधात कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी अशोक काकडे, पवन आडळकर, सुधाकर रोकडे, रामेश्वर बहिरट, विनोद तरटे, रघुनाथ बागल, विठ्ठल काळबांडे, निर्मला लिपणे आदींनी सहभाग नोंदविला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.